आमच्या निर्दोषत्वावरती सन्मानाने विश्वे विशेष न्यायालय शिक्कामोर्तब करेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. मागच्याच आठवड्यामध्ये सात अकराच्या साखळी बॉम्बस्फोट खटल्यातील तब्बल अठरा वर्षांनी निर्दोष भारतीय तरुण हे सुटलेले होते. Malegaon विस्फोट दोन हजार सहाच्या खटल्यामध्ये सुद्धा तब्बल दहा वर्षांनी जे आरोपी होते ते निर्दोष सुटलेत. तसंच आज सुद्धा स्वायत्त, सार्वभौम आणि विश्वसनीय सन्माननीय न्यायालय जेव्हा आमच्या निर्दोषत्वावरती शिक्कामोर्तब करेल तेव्हा कोणाला आश्चर्य वाटणार नाही. जे आम्ही सतरा वर्षामध्ये भोगलेले ते आम्ही शब्दामध्ये व्यतीत करू इच्छित नाही. या देशामध्ये गलिच्छ राजकारणासाठी बहुसंख्यक हिंदू समाजाचा विश्वासघात यापुढे कोणत्याही राजकारण्यांनी करता कामा नये. अल्पसंख्याक समाजाच्या आपल्या मुस्लिम तुष्टीकरणासाठी गलिच्छ उपयोग राजकारण्यांनी करू नये अशीच मी विनवणी करेल, कारण आयुष्यातील गेलेला वेळ परत मिळणार नाही.
जवळपास चाळीस जणांनी ही साक्ष फिरवली होती. जवळपास तीनशे बासष्ट जण साक्षीदार होते, त्यातले चाळीस जणांनी ही साक्ष फिरवलेली आहे आणि त्यांचा मृत्यू देखील झालेला आहे.
कायदेशीर भाषेमध्ये सन्माननीय न्यायालयाने त्यांना फितूर म्हणून जाहीर केलं, होस्टाईल म्हणून डिक्लेअर केलं, परंतु त्यातील बहुतांशी हे भारतीय लष्कराचे अधिकारी होते, कोणी लेमॅन नव्हते, ऑन ड्युटी कर्नल होते. चार चार पाच पाच पानांचं स्टेटमेंट त्यांचं रेकॉर्ड केलेलं आहे असं म्हणून चार्जशीटमध्ये दाखल केलेलं होतं. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा ते सन्माननीय न्यायालयामध्ये आले त्यांनी असं सांगितलं की आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आम्ही हे स्टेटमेंट बघितलेलं आहे. काही असे एटीएसचेच अधिकारी होते की त्यांनाच माहिती नाही की आपल्या नावाने स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं आहे आणि त्याला विटनेस नंबर दिले गेलेला आहे. तर फक्त आरोपींचंच अलिगेशन नाही आहे, तर या खटल्यातील साक्षीदारांचं सुद्धा तपास यंत्रणेवरती तत्कालीन एटीएसवरती एलिगेशन्स आहेत. त्यांना टॉर्चर केलं, त्यांना हॅरेसमेंट केलं, त्यांना धमकावलं, त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्रास दिला. म्हणून आज या देशातील दिलीप पाटीदार साक्षीदार आजही जिवंत घरी परत गेलेला नाही आहे. याला कोण उत्तरदायी आहे?
नेमकं या प्रकरणामध्ये जो काही अन्याय आपल्यावरती झाला.
तर Malegaon खटल्या प्रकरणातली ही एक मोठी प्रतिक्रिया आली होती. आम्हाला निर्दोष सोडण्यात येईल आणि सतरा वर्ष आम्ही जे भोगले ते आम्हालाच माहिती अशी प्रतिक्रिया आली आहे. त्यामुळे आज या संपूर्ण खटल्याच्या निकालाकडे लक्ष असणार आहे.
Zee चोवीस तास.